नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज दिनांक 26 मे 2025. आजच्या दिवसाच्या चालू घडामोडीचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत समोर घेऊन येत आहे. सगळ्यात महत्त्वाचे पॉइंट आज मी या ठिकाणी काढून आणलेले आहेत खास तुमच्यासाठी. आजच्या दिवसामध्ये ज्या काही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्य स्तरावरच्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, या आजच्या दिवसाच्या या चालू घडामोडी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी तुमच्यासमोर असणार आहे. तर पहिला प्रश्न काय? सकल राज्य घरेलू उत्पन्नामध्ये भारतामध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे, पुढे आहे, प्रथम आहे, पहिल्या क्रमांकावर आहे, असा प्रश्न तुमच्यासमोर येऊ शकतोय. बघा, सकल राज्य घरेलू उत्पन्नामध्ये कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर आहे भारतामध्ये? त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. विसरायचं नाही अजिबात, लक्षात असू द्या. सकल राज्य घरेलू उत्पन्नामध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे. हाच प्रश्न तुम्हाला फिरून विचारू शकतात. ते कसा? GSDP नुसार बघा, GSDP नुसार महाराष्ट्र म्हणजे भारतामध्ये कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर आहे? मग GSDP आपल्याला माहिती नाही, त्याचाच अर्थ आहे ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट. यानुसार महाराष्ट्राचा भारतात प्रथम क्रमांक आहे. त्यालाच राज्य घरेलू उत्पन्न असं आपण म्हणतो. सकल राज्य घरेलू उत्पन्न यामध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे. आता दुसरा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. भारताचा जे काही भारताच्या GDP मध्ये महाराष्ट्राचा किती वाटा आहे आणि महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? भारताच्या GDP मध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो आणि महाराष्ट्राचा एकूण टक्केवारीमध्ये जर बघितलं 13.5% भारताच्या GDP मध्ये महाराष्ट्राचा एकट्याचा वाटा आहे आणि ती त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. आणि सकल राज्य घरेलू उत्पन्नामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो, हे लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 2, भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये ज्या काही जागतिक अर्थव्यवस्था आहेत यामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर आज सगळ्यात आनंदाची बातमी म्हणायला काय हरकत नाही. ज्या काही भारत जगामध्ये अर्थव्यवस्था आहे, ज्या देशाच्या सगळ्या मोठ्या मोठ्या देशाची जी अर्थव्यवस्था आपण म्हणतो त्यामध्ये आता भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली. भारत 5व्या नंबरवर होता, आता भारतानं चौथ्या क्रमांकावर त्या ठिकाणी आपली बढती लावली आहे किंवा तो क्रमांक गाठलेला आहे. जगामध्ये भारत चौथ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून समोर आलेला आहे. मग तुम्ही म्हणता सर, मग गेल्या पाचवा क्रमांक होता. मग आपल्या पुढे कोण होतं? तर आपण भारतानं जपानला पाठीमागं टाकले आणि भारत चौथ्या क्रमांकावर गेलेला आहे. मग तुम्ही म्हणता सर की एवढं आम्हाला कळालं की भारताचा जगामध्ये सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून चौथा क्रमांक आहे. भारतानं कोणाला पाठीमागं टाकलं? जपानला पाठीमागं टाकून तो चौथ्या क्रमांकावर गेला. मग सर ते पहिले तिघं कोण आहेत? ते तीन देश कोणते आहेत? साहजिकच त्यामध्ये अमेरिका आहे. लक्षात असू द्या, अमेरिका ही जगात सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. त्यानंतर चीन आहे. जगामध्ये सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणजे दुसऱ्या क्रमांकावरची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था चीन आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर असणारी जगामध्ये सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था जर्मनी या देशाची आहे. आणि भारताचा आता चौथा क्रमांक लागतो आणि जपानचा पाचवा क्रमांक लागतो. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. याच्यानंतर आपल्या इथं जे नीती आयोगाची बैठक झाली, लक्षात असू द्या, नीती आयोगाची किती बैठक झाली? तर नीती आयोगाची 10वी बैठक झाली. कुठं झाली? साहजिकच त्याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे, तिथंच त्या ठिकाणी नीती आयोगाची बैठक झालेली आहे. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान, खुद पंतप्रधान असतात. आता नीती आयोगाची बैठक कुठं झाली? नवी दिल्ली येथे झाली. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण? पंतप्रधान आहेत. त्याच्यानंतर कोणाच्या अध्यक्षतेखाली असाही प्रश्न त्या ठिकाणी येतो. आणि हा नीती आयोग कधी स्थापन करण्यात आला? बघा, नीती आयोग कधी स्थापन करण्यात आला? 1 जानेवारी 2015 मध्ये नीती आयोग स्थापन करण्यात आला. हे लक्षात असू, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. 1 जानेवारी 2015 मध्ये नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. मग याच्या अगोदर काय होता? नियोजन आयोग होता. 15 मार्च 1950 मध्ये नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. नंतर नीती आयोग करण्यात आला 2015 मध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर या नीती आयोग जे आहे यामध्ये जी काही विषय आहे, कोणता विषय ठेवण्यात आला होता, ही अशी बातमी कुठे येणार नाही. अशी तुम्हाला म्हणजे जनरल नॉलेज किंवा चालू घडामोडी कोणी सांगणार नाही की आता थीम काय होती, विषय काय होता, ह्या नीती आयोगाचा विषय काय होता, हे विषय आपण सांगणार आहोत. म्हणून विषय होता विकसित भारतासाठी विकसित राज्य 2000 ॲट 2047. बघा, ही त्याचा विषय म्हणता येईल, त्याची थीम आपल्याला म्हणता येईल, विकसित भारतासाठी विकसित राज्य. त्यानंतर याच्यामध्ये काय काय आलं, विषय काय होता? विकसित भारतासाठी विकसित राज्य 2047. नीती आयोगाची बैठक 10वी होती, नवी दिल्ली येथे होती, आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अध्यक्षतेखाली होती. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015मध्ये झाली. त्याच्या अगोदर काय होता तर नियोजन आयोग होता. ते 1950 मध्येच त्याची स्थापना 15 मार्च मध्ये झालेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक आपण आता चौथा पाचवा म्हणत नाही, आपण एका प्रश्नामध्ये पाच पाच प्रश्न, चार चार प्रश्न आपण करत आहोत. म्हणून हे महत्वाचे जे काही पॉईंट होते आजचे ते मी इथं घेऊन आलेलो आहे. 2025मध्ये जागतिक सिनियर जुदो स्पर्धा कुठे भरवण्यात आली होती? तर हंगेरी या ठिकाणी ही भरवण्यात आली होती, जी जुदो स्पर्धा आहे. आता ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये आपल्या भारतामध्ये कोणी प्रतिनिधित्व केलं आहे किंवा करणार आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे श्रद्धा चोपडे ही खेळाडू त्या ठिकाणी या जुदो स्पर्धे जी हंगेरीमध्ये या ठिकाणी होणार आहे, या हंगेरी या देशामध्ये जी होणार आहे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व भारताचं कोण करत आहे? तर श्रद्धा चोपडे. आता ही श्रद्धा चोपडे कोणत्या राज्यातली आहे? तर महाराष्ट्राची आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्याची आहे? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची ही खेळाडू आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, RBIच्या आकडेवारीनुसार 2024मध्ये सगळ्यात जास्त कर्ज असणारे राज्याची जी काही आकडेवारी आली त्यामध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे, कोणतं राज्य? तर तामिळनाडू. तामिळनाडू हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे, सगळ्यात जास्त त्याच्यावर कर्ज आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? तर आपला महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रावर कर्ज त्या ठिकाणी आहे. मला वाटतं आपल्या महाराष्ट्रावर कर्ज जर पाहिलं तर 7.2% आहे. महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रावर 7.2 लाख कोटी कर्ज आहे बघा. मग त्यानंतर 7.7 वर उत्तर प्रदेश आहे आणि 8.2 वर आपल्याला तामिळनाडू पाहायला मिळतंय. हे कर्ज आहे, म्हणजे कर्ज जास्त असणारी देशातले राज्य तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर मलेशिया मास्टर सुपर बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा किदांबी श्रीकांत उपविजेता ठरला असून त्याने चीनच्या ली शी फेंगल याचा पराभव करून त्या ठिकाणी त्यानं उपविजेतेपद पटकावलेलं आहे. मलेशिया या ठिकाणी मास्टर सुपर बॅडमिंटन स्पर्धा झाली होती, त्याच्यामध्ये आपला श्रीकांत किदांबी श्रीकांत यानं उपविजेतेपद पटकावून चीनच्या खेळाडूचा पराभव करून त्यानं उपविजेतेपद पटकावलं. आणि तो मुळात कोणत्या राज्याचा आहे? तर आंध्र प्रदेशचा आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपण घेत आहोत. खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये ही जी काही खेलो इंडिया बीच गेम्स आहे ती 2025ची स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आलेली आहे किंवा होणार आहे? तर ही स्पर्धा आपल्याला दीव दमन, दादरा नगर हवेली या ठिकाणी ही स्पर्धा घेण्यात आली आहे, हे लक्षात असू द्या. आणि या स्पर्धेमध्ये सगळ्यात जास्त पदक कोणी घेतलेले आहेत किंवा सगळ्यात जास्त पदक कोणी जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर या राज्यानं जिंकलेले आहेत. आणि असं झालं तर काही वेळेस की 5 राज्य त्या ठिकाणी सगळ्यांनी समान असे सुवर्ण पदक जिंकले होते, परंतु जे रौप्य पदक आहे या सगळ्यांची बेरीज करून जर आपण बघितलं तर मणिपूरनं 20 पदक त्या ठिकाणी जिंकलेले आहेत. म्हणून शेवटी मणिपूरला विजेते घोषित करून ते राज्यातून प्रथम राज्य म्हणून त्या ठिकाणी या स्पर्धेमध्ये घोषित करण्यात आलं. आता प्रश्न क्रमांक आपण घेत आहोत. सर्बियाचा टेनिस खेळाडू नोव्हाक जोकोविच यानं 100वे विजेतेपद पटकावून जगात बघा 100वे विजेतेपद या खेळाडूने जिंकलेलं आहे, म्हणून त्याचा सुद्धा जगामध्ये 100वा विजेतेपद पटकावणारा हा तिसरा खेळाडू झालेला आहे. तर टेनिस खेळाडूमध्ये खेळामध्ये यानं 100वं विजेतेपद पटकावलं म्हणून तो 100वा विजेतेपद पटकावणारा हा तिसरा खेळाडू म्हणून त्याचा त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आला. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आली? आजच्या दिवसाचा प्रश्न आहे. साहजिकच शुभमन गिल याची कसोटी क्रिकेट म्हणजे कसोटी सामन्यामध्ये त्या ठिकाणी कर्णधार म्हणून त्याची निवड करण्यात आली. त्याच्या नावानं विक्रम काय एखादा जर सांगायचा झाला तर त्यानं कमी डावामध्ये 2000 धावा पूर्ण करण्याचा विक्रम केला. 38 वन डे मॅचमध्ये किंवा ODIमध्ये त्यानं काय केलेले आहे, 2000 धावा पूर्ण करणारा हा सगळ्यात मोठा विक्रम त्याच्या नावावर आहे. आणि तो आता कसोटी सामन्याचा कर्णधार भारताचा त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. आणि प्रश्न क्रमांक शेवटचा, यानंतर कुशी मैनी या जो काही वाहन चालक आपण त्याला मराठीत म्हणतो, F2 sprint race जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. यामध्ये आता भारताचं नाव त्या मोनॅका या ठिकाणी भारताचा तिरंगा, भारताचं राष्ट्रगीत त्या ठिकाणी गायलं गेलं अभिमानानं. त्या ठिकाणी कुशी मैनी याचा ऊर भरून आला होता. ती चित्र आपण ती व्हिडिओ पाहिले आणि त्यानं सुद्धा मोठा जयघोष भारताच्या राष्ट्रगीतानंतर भारताचा केला, कारण भारताचं हे पहिलंच या खेळामध्ये पहिलंच पारितोषिक आणि ते पहिलीच वेळ आणि पहिल्यामध्येच आपला भारताचा प्रथम क्रमांक त्या ठिकाणी आला. आणि F2 sprint race जिंकणारा हा भारताचा पहिला वाहन चालक आहे. अशा पद्धतीच्या ज्या काही आजच्या चालू घडामोडी होत्या याच्यावरच आधारलेल्या होत्या. म्हणून येणाऱ्या सुद्धा चालू घडामोडीवर आपण असेच व्हिडिओ बनवत आहोत. यामध्ये जर काही सुधारणा असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा आणि म्हणजे त्यावर आपल्याला काम दुरुस्त करता येईल आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने आणखीन व्हिडिओ करता येईल. आजच्या दिवसासाठी एवढंच. धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर करा आणि हा व्हिडिओ सगळ्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. धन्यवाद. ठीक आहे.